केबिके या खाजगी शाळेची संरक्षक भिंत कोसळून ढिगाऱ्याखाली चिरडून एका अकरा वर्षीय बालकाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी तीस तारखेला संध्याकाळी तीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. टिटवाळा बल्याणी येथे ही घटना घडली असून ढिगाऱ्याखाली अडकलेल्या तीन मुलांना रहिवाशांनी ढिगारा उपसून बाहेर काढलाय. यातील एका मुलाचा मृत्यू झाला असून दोन मुलं जखमी झाली आहे. शाळेत पाचशे वीस विद्यार्थी असून शाळेच्या संरक्षक भिंतीला खेटून असलेल्या श्रीकृपा चाळीतील मुले दुपारच्या सुमारास घराबाहेर खेळत असताना ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंश राजकुमार सिंग वयवर्ष अकरा या मुलाला डॉक्टरांनी तपासणीमध्ये मृत घोषित केलाय. तर अभिषेक सोहनी वयवर्ष आठ आणि सोहेब शेख वयवर्ष पाच अशी दोन मुलं गंभीर जखमी झालेली आहे. त्यांच्यावरती उपचार सुरू असून या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांसह पोलीस प्रशासनाने तसंच पालिकेच्या शिक्षण विभागाने धाव घेतली आहे. दरम्यान शाळेची भिंत बाहेरच्या बाजूने कमकुवत झाल्याने रहिवाशांनी अनेकदा याबाबत तक्रारी केल्या होत्या. मात्र शाळा प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने ही घटना घडल्याचा आरोप करण्यात आला आहे. तर शाळेची ट्रस्टी सुब्राव खराडे यांनी शाळेची भिंत तीन वर्षांपूर्वी बांधली असून ती धोकादायक नसल्याने सांगत रहिवाशांचे आरोप फेटाळले आहे. या मुलांना पालकांबरोबरच आपण रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावरती आता उपचार सुरू असल्याचे या ठिकाणी सांगण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.